बघा, आता मी एका सबवेमध्ये आहे, पुनावळेमध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराज सबवेमध्ये आहे आणि नेहमी इथं कायम ट्राफिक असते. म्हणजे इकडून तिकडे पलीकडे जायचं म्हटलं ना तर जेवढ्या वेळात तुम्ही मुंबई पुणे प्रवास करताना तेवढा वेळ तर रोज इथे लोकांचा जातो आणि सगळ्याच बाजूला ट्राफिक असते. परत त्यात असं खोदकाम चालू असते. म्हणजे कुठलंही नियोजन न करता केलेले कामाचे भुर्दंड नागरिकांनी कसे भरायचे असतात त्याचा हे एक ज्वलंत नमुना आहे. आता आपण थोडे पुढे गेलो की तुम्हाला ह्या सगळ्या बिल्डिंग दिसत आहेत ना, या लोकांची परिस्थिती तर एवढी वाईट आहे की त्यांना कधी त्यांच्या घराबाहेर पडायचं म्हटलं तरी तास तास थांबावं लागते आणि घरी जायचं म्हटलं तरी दरवाजापाशी येऊन त्यांची गाडी एक एक तास थांबते हो. आणि ज्यावेळी फ्लॅट घेतले त्यावेळी बिल्डरांनी सांगितलं की रोड कनेक्टिव्हिटी आहे, दुसऱ्या सेकंदाला तुम्ही घरातून खाली आणि दुसऱ्या दहा सेकंदामध्ये तुम्ही गाडीत बसून हायवेला लागणार. कसलं ह्या बिल्डिंगमधून इकडे यायला एक एक तास लागतो. ही बिल्डिंग आणि आता सबवे पास केला ना तो हायवे, इथे यायला सुद्धा लोकांना तास तास लागतो मित्रांनो. आणि पंच्याहत्तर वर्ष झाली तरी खोदकामं चालू आहेत, रस्त्याची कामं चालूच आहेत. अरे काय नागरिकांना वॉटर गटर मीटर ह्याच्या पुढे पंच्याहत्तर वर्षात जाऊ देता का नाही? लोक चंद्रावर जायला लागली, लोक मंगळावर जायला लागली. हा, आणि ही काय सिच्युएशन आहे. आणि त्यात दुसरी गोष्ट, नागरिकांना शिस्त पण नाही बरं का. हे बघा उकरून ठेवलेले, असं उकरून ठेवलं की नाही की कित्येक महिने नागरिकांनी वाट बघायची हे कधी दुरुस्त होईल, कधी दुरुस्त होईल बरं का. म्हणजे पहिला चांगला रस्ता बनवतात आणि बिनी परत ते पाईपलाईनसाठी कधी वायरीसाठी अशी खोदत असतात. म्हणजे बनवणे, खोदणे, उकरणे, परत बिल टाकणे, हे सगळे भानगडी चालू असते बरं का. म्हणजे देशात दुसरं काही विकास काम नाही, हेही विकास आहे मित्रांनो, उकरणे, खोदणे, पोकरणे. हे बघा ही सोसायटी बरं का. बघा यांना घराबाहेर पडायचं म्हणलं की असं ताटकळत बसावं लागतं. ते बघा, म्हणजे इथं घरं घेऊन आम्ही चूक केली का काय हो असं यांना वाटायची वेळ आहे. आणि बिल्डरने त्यावेळी सांगितलं की वा वा ही सोसायटी ते असं सगळं तसं हे रोड टच आहे. अहो रोड टच म्हणजे काय ह्यांना कैद झाली. बघा हे त्यांचं इन गेट आहे बरं का. आता ह्या इन गेटच्या आतमध्ये जायला सुद्धा आहे ना त्यांना बराच वेळ वाट बघावं लागते. बघा हे असं आता तरी थोडंसं पोलीस बिलीस तिथं उभं राहिल्यामुळे थोडं ट्रॅफिक कमी, नाही तर या रोडपासून ते त्या रोडपर्यंत ट्रॅफिक असते. तुमच्याही परिसरात अशी काही अडचणी असतील जरूर आम्हाला कळवा. जेवढं काय मदत करता येईल तेवढं हे शहर ट्रॅफिक फ्री, टेरर फ्री आणि टॅक्स फ्री करण्याचा आमचा प्रयोग आहे. जसं दुबईमध्ये, सिंगापूरमध्ये कोणताही टॅक्स नसतो तसं आम्हाला हे शहर टॅक्स फ्री करायचं आहे, तसं हे शहर आम्हाला ट्रॅफिक फ्री करायचं आहे आणि तसंच हे शहर आम्हाला टेरर फ्री सुद्धा करायचं आहे मित्रांनो.